गणपती बाप्पा मोरया.
चला.
डोक्यावरतून एकदा फिरवायचं आणि पाण्यात वाहून द्यायचं.
ची पूजा आहे.
पांडुरंग भरतारांचा नाव गणपतीच्या दिवशी घ्यायला हौस वाटली.
अरे सकाळी जो माणूस आला डिझेल बघून येऊ शकत.
गाडी बंद. अरे आमची गाडी पण पडली बंद. हॅलो एव्हरीवन, ऋषीच्या उपवासासाठी आपण ही भाजी खुडायला चाललो आहोत. आपण आहोत आपल्या परसवण्यात आणि भाजी वगैरे आणायला कुठे लांब जायची गरज नाही. इकडे आपली आहे खोपी आणि आपली आजी तिकडे भाजी काढतीये. चला तर जाऊयात तिकडे. ही आहे रताळ्याची भाजी. आहे इकडे बघ. अगेन इथूनच आपल्या परसवण्यातून आपण दुर्वा, तुळशीपत्र, मखमलीची पानं घेणार आहोत ऋषीच्या पूजेसाठी.
अरे आबा नावा.
बघू शकता तुम्ही, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे असं आपलं गाव खूप सुंदर आहे. बोल.
बाय, मी रताळीची भाजी कापतोय हा.
आणि आई तू काय करतेस?
मी आहे बाय गाठे सोलतोय आता.
हा, आणि काकी तुम्ही काय करताय?
आम्ही पण आलू सोलतोय.
हा, बाकीच्या कोण आल्या नाहीत काक्या, त्यांनी पुढच्या वर्षी यायला पाहिजे लवकर. आम्ही किती मज्जा करताय बघा.
नाही नाही, ती येतील येतील आता गौरीच्या रोज येतील.
गौरीच्या रोज येतील काय?
हा, येतील माझ्या सुना.
हो हो. आहे काय मग आजचा नैवेद्य?
शिरा बाय.
चला
हा.
बाबा नो, काय करता? काय करताय? अरे बोला.
करतो ना. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, प्यारा या गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
चला.
तर आता आम्ही चाललोय ऋषीच्या उपवासासाठी आंघोळ नदीवरती करायला. ही आहे आपली सानू. सानू आपली सबस्क्रायबर आहे, है ना सानू?
काय बोलायचं ते त्याला पहिलं? हे विड्यात काय काय आहे ते सांगा.
आगेड्याची पानं, आगेड्याची पानं, दुर्वा, तुळशी पत्ता, मखमलीची पानं, तिथना तिरड्याच्या डिऱ्या, ऋषीची पूजा आहे.
हा. लीडत इकडे. हा
ऋषीची मुनिक ऋषी असतो ना, त्यांची पूजा करायची आता वर्षान.
आपल्याला पाली येत नाही बरोबर.
अशा प्रकारे आम्ही नदीवरती पोहोचलो आहोत आणि आमची चालली आहे पूजेची तयारी. इथे सगळी आम्ही पूजा मांडणार आहेत आणि नदीवर जाऊन आंघोळ करणार आहेत. हा जो विडा आहे आणि हा एक भोपळा, तो विडा असा डोक्यावरून उतरवून चावून आणि मग नदीत असं वाहून द्यायचं. काकीने मारली आहे एंट्री. अजून काय काकी?
साडी अटकते पायात.
असं हे तोंडाने चावायचं, पाण्यात भिजवून डोक्यावरतून एकदा फिरवायचं आणि पाण्यात वाहून द्यायचं. अशी असते ही ऋषीची पूजा.
तू घरी येत.
आणि नदीतून 5 ऋषी काढायचे, 7 ऋषी काढायचे आणि ते मांडायचे नदीवरती आणि त्यांची पूजा करायची. आणि काकी करतायत स्विमिंग. प्रकारे आम्ही रेडी झालो आहोत सगळ्या जणी आंघोळ करून. आता ही ऋषीची पूजेची मांडणी चाललेली आहे इथे. चला बघूया.
कुठला आहे? राहू दे बस बस.
7 ऋषी मांडून अशी 7 ऋषींची पूजा होत आहे. नैवेद्यम समर्पयामी. आणि आता आम्ही घालणार आहोत फेऱ्या.
ताट उचला, त्या ताट त्या ताट बाजूला ठेव. पहिली भोवरी फिरती पाय माल माती
तिला कुठं लावलं? माल माती त्या शंकरा संगाती, शंकरा संगाती, पार्वती
शंकरा संगाती पार्वती नाती.
दुसरी बावरी फिरती, दुसरी बावरी फिरती,
फिरती दुसरी गौरी फिरती पाय माल माती
पायमाला माती त्या विष्णूया संगाती, विष्णूया संगाती, लक्ष्मी नाती.
या संगाती विष्णू संगाती थोडा घे गय माऊली.
तिसरी बावरी फिरती, तिसरी बावरी फिरती,
पाय माल माती
रामाया संगाती, रामाया संगाती, सीताबाई नाती.
या संगाती रामाया संगाती सीताबाई नाती गौरी फिरती पती गौरी फिरती
पाती वौरी फिरती, पाती वौरी फिरती, पायमाला माती.
बस आणि इकडे घे.
आता हा जो सगळा पूजेचं साहित्य होतं ते फोडून असं मस्तपैकी त्याचा आता प्रसाद तयार करणार आहे.
त्यांना तसं नाही, त्यांनी सर्व तिकडं तिकडं सांगितलं, तिकडं ओसून इकडे घरची पहिल्या घरच्या देवाला ओसायचं नाही ओसायचं.
चला.
नाही, त्यांनी सांगितलं तू आपली घेऊ.
आणि ही मिरची, करंद आणि काकडी खायला दिली आहे, चावून
डोक्यावर
खाऊन घ्या.
खायला सांगितली आहे.
खाऊन घे मला दोघींना पण दे तुम्ही.
आहे मिरची लई तिखट.
खाताय खरंच?
तू सगळं टाकली, मिरचीच चावली.
मग खायचं असतं ते थोडं थोडं.
डन.
थोडं थोडं खा, कारलं पडवळ काका.
ते एवढं खायचं काय, थोडंच खायचं.
आता दे ना, एवढं एवढं भेटले तर.
हे बघ.
तुमची मिरची बघा, माझी मिरची बघा, एकदम डार्क हिरवी आहे.
ते आहे ना तिला ना त्या.
जर ही घे, ये चाव जर.
हे बघ.
नका चावली.
पुढे ये, पुढे ये सानिका, पुढे ये.
प्रसाद भेटलेला आहे आपल्याला.
माझी साडी का उडाली मी माझा काय
पुन्हा जाऊ.
तर अशा प्रकारे इथे नदीवरची ऋषीची पूजा संपन्न
तांब्यात पाणी कशाला घेतलेलं आहे?
पाणी हवं ना.
झालेली आहे आणि आम्ही आता निघणार
हे बघ.
तिथं हा पाणी घे ना तांब्या भरून.
आहोत घरी जायला. तिथे जे पण नदीवरती आंघोळ करायला नाही ज्यांना जमलं त्यांच्यासाठी आपण घरी ऋषीची पूजा मांडणार आहोत आणि मग ते तिकडे पूजा करतील.
या दाखवायला तिथं निवड दाखवायला लागतो ना आपल्याला. ऊस काढून ठेवायचा आहे. सगळं ऊस घेतलं. एकच घ्यायचा, त्यातलाच घ्यायचा एक.
मग आपण जेवण करूयात.
बाकीचे काढून पुंजलेला हे काढून टाकतो, पुंजलेला ना त्यातलाच एक घ्या.
ऋषीच्या पूजेचं जे पण असेल ते आपण जे बनवलेलं आहे ते. अगं ये, हाय नाही, गणपती बाप्पा,
हाय हाय मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. चला.
थोडी जास्वंदाची फुलं भेटलेली आहेत
गणपती बाप्पासाठी.
गणपती बाप्पासाठी. आणि काकी कॅमेऱ्यात कट झाल्यात आता पडता पडता. पोचलो आहोत घरी. आई काय आली नव्हती नदीवर, जो आईच घरातच आंघोळ बिंघोळ करून रेडी झाली आहे. आम्ही नैवेद्य जो आहे तो केळीच्या पानात करणार आहे. त्याच्यासाठी आई आणि सुंदरी आई दोघी जणी केळीच्या पानं तोडतायत. आई काय तोडतेस?
केळीची पानं
<laughs> कशासाठी?
असा हा प्रसादीसाठी, जेवायसाठी. बघा
केळीची पानं हसते पानांच्या मागे लपून.
ही बघा पाना मोठी मोठी तो. सोन्याची पाटली हाताला दाटली, पांडुरंग भरतारांचा नाव गणपतीच्या दिवशी घ्यायला हौस वाटली.
वा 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 वा, एक नंबर. अगेन भाकऱ्या शिकवताना काकी आणि मम्मी. आई एवढी बिचारी एवढ्या वेळची भाकऱ्या घालत होती आणि आता या दोघी जणी आल्या शेवटच्या भाकरी घालायला.
ह्यांच्याकडे कुणाकडे पेट्रोल किती आहे?
पुन्हा इकडे कोण पेट्रोल कशाला कोण वापरते आता?
हे गाड्या कोणाच्या आहेत?
ते गाड्या आले ते काय करतील? त्या प्रत्येकाला प्रत्येकाला.
डिझेलच नाही गाडी.
आणि गाडीतून उतरताना आम्ही सगळे.
म्हणजे
ओ गाडी आमची जरा ही झाली, जरा बाजूला घ्या जरा.
काय करायचं आहे?
पप्पाला तरी फोन कर, न्यायला
तरी.
बघाय तरी. अरे सकाळी जो माणूस आला डिझेल बघून येऊ शकत नाही.
गाडी बंद. आणि अशा प्रकारे आमची गाडी पण पडली बंद आणि आम्ही चाललोय रिटर्न घरी. आणि गाडी बंद पडल्यामुळे आम्ही आमचा प्लॅन, लालपरीचा प्लॅन कॅन्सल करून आम्ही आपल्या गाडीनेच चाललो होतो आता आंबोलीपर्यंत. तिकीट गेले आपलं वाया 75 रुपये. हळू वाया पडशील.